दिनांक 13 जुलै रोजी संकुलातील गुरुकुल विभागाची एक प्रेरणादायी आणि आध्यात्मिक क्षेत्रभेट आयोजित करण्यात आली. या भेटीचा उद्देश विद्यार्थ्यांना भारतीय अध्यात्म, संत परंपरा आणि नैतिक मूल्यांविषयी प्रत्यक्ष अनुभव देणं हा होता. या क्षेत्रभेटीमध्ये एकूण 80 विद्यार्थी सहभागी झाले. भगवानगड तसेच निसर्गरम्य परिसर पाहून विद्यार्थ्यांना समाधान आणि शांतीचा अनुभव आला. भगवानगडाच्या निसर्गरम्य वातावरणात अत्यंत उत्कृष्ट, भव्य, दिव्य व आकर्षक स्वरूपाचे बांधकाम असून गडासंबंधी ऐतिहासिक व पौराणिक माहिती विद्यार्थ्यांनी जाणून घेतली. त्या ठिकाणी विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या मंदिराची पाहणी केली. श्री क्षेत्र अयोध्या येथील श्रीरामचंद्र प्रभूंच्या मंदिराकरता जो दगड वापरला गेला तोच दगड या ठिकाणी वापरला जात आहे. अत्यंत भव्यदिव्य स्वरूपाचे मंदिर येथे उभारले जात आहे. विद्यार्थ्यांनी या मंदिराची पाहणी केली. सामान्यातील सामान्य विद्यार्थ्यांना देखील उत्कृष्ट शिक्षण मिळावं हा बाबांचा मानस होता. तेच ध्येय व धोरण हाती घेऊन महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री ही परंपरा सांभाळत आहे. भारताबरोबरच भारताबाहेर देखील ज्ञानेश्वरी पोहोचवण्यामध्ये महंत शास्त्रीजींचा खूप मोठा वाटा आहे. गडामध्ये श्री संत भगवान बाबा यांच्या समाधीचं दर्शन विद्यार्थ्यांनी घेतलं. दरम्यान आदरणीय कृष्णा महाराज शास्त्री यांची भेट घेतली आणि महाराजांनी सर्वांची खूप आपुलकीने विचारपूस केली. तसेच विद्यार्थ्यांनी प्रवासात मोहटादेवी येथे जाऊन ध्यान देखील केलं. गुरुकुलाच्या पालकांनी विद्यार्थ्यांसाठी नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था केली. चिरंजीव शिवम अरुण शेकडे व कृष्णा अशोक मेरड या विद्यार्थ्यांच्या पालकांनी विशेष नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था केली. या उपक्रमाचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप कौतुक केलं. यावेळी ते म्हणाले, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी केवळ पुस्तकी ज्ञान पुरेसं नसतं. अशा आध्यात्मिक क्षेत्रभेटीमुळे त्यांच्यामध्ये संयम, श्रद्धा आणि सकारात्मक दृष्टिकोन विकसित होतो. या कामी संकुलाचे सहाय्यक कला व अभिनय व्यवस्थापक आत्मदर्शनजी बागडे सर यांचं मार्गदर्शन लाभलं. सोबतच हरिभक्तपरायण गणेश महाराज जाधव आणि इतर शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.